चांदोलीत अतिवृष्टी, जिल्ह्यात संततधार, वारणा नदी दुथडी, कृष्णेची पाणीपातळी वाढली. SANGLI जिल्ह्यात दिवसभर संततधार पाऊस सुरू होता. चांदोली धरण परिसरात सर्वाधिक त्र्याऐंशी मिलीमीटर पाऊस झालेला आहे. चांदोली कोयना धरण क्षेत्रात जोरदार पाऊस असून वारणा कृष्णा नद्या दुथडी भरून वाहत आहेत. शिराळा तालुक्यातील मेणी, येळापूर, पाचगणी परिसरात मुसळधार पाऊस सुरू असल्याने ओढे नाले तुडुंब भरून वाहत आहेत. कोयना चांदोली धरण क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरू आहे. मंगळवारी सकाळी आठ वाजेपर्यंतच्या चोवीस तासामध्ये महाबळेश्वर एकशे पंचावन्न मिलीमीटर, नवजा येथे सत्त्याण्णव मिलीमीटर, चांदोली धरण क्षेत्रात त्र्याऐंशी मिलीमीटर पाऊस झालेला आहे आणि धरण क्षेत्रासह जिल्ह्यातही पावसाचा जोर वाढलेला आहे. शिराळा तालुक्यात सर्वाधिक बावीस मिलीमीटर पाऊस झालेला आहे. शिराळा तालुक्यातील मेणी, येळापूरसह पाचगणी परिसरात मंगळवारी अतिवृष्टी झाल्याने मेणी ओढ्याला पूर आलेला आहे. येळापूर समतानगर पुलावर दुपारपासून पाणी आल्याने या रस्त्यावरील वाहतूक ठप्प झालेली आहे. वारणा नदी दुथडी भरून वाहत आहे. कृष्णा नदीची पाणीपातळी वाढलेली असून SANGLI आयर्विन पूल येथे मंगळवारी सात पूर्णांक शून्य नऊ फुटांपर्यंत पाणीपातळी गेली होती आणि शिराळा वाळवा तालुक्यासह पलूस, कडेगाव, तासगाव, खानापूर, कवठेमहांकाळ, मिरज, जत, आटपाडी तालुक्यातही पावसाने हजेरी लावलेली आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.